मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, केंद्र सरकारच्या पासष्ट लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. थकबाकी आणि निश्चित वैद्यकीय भत्ता म्हणजे एफ एम ए संदर्भात मोठी भेट. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांच्या ई पी पी ओ मध्ये निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी कॉलम नसल्यामुळे त्यांना किती थकबाकी मिळाली आहे, त्यांना किती मिळणार आहे ते देखील समजू शकले नाही. निश्चित वैद्यकीय भत्ता आहे की नाही हे जाणून घेण्यास सक्षम आहे, परंतु आता केंद्र सरकारने पेन्शनधारकांची समस्या सोडवली आहे. वित्त मंत्रालयाच्या खर्च विभागात अंतर्गत सी पी ए ओ द्वारे पासष्ट लाख पेन्शनधारकांसाठी एक अद्भुत भेट जारी करण्यात आली आहे. आता निवृत्तीवेतनधारकांच्या ई पी पी ओ मध्ये निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकीचे स्तंभ देखील समाविष्ट केले जातील. याद्वारे निवृत्तीवेतनधारकांना त्यांचा निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी यांची माहिती काही सेकंदामध्ये मिळू शकेल. सी पी ए ओने सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांच्या सी पी पी सी प्रमुखांना त्यांच्या सिस्टम अशा प्रकारे अपग्रेड करण्याचे आदेश दिले आहे की पेन्शनधारकांना कोणत्याही गैरसोयीला सामोरे जावे लागणार नाही. ई पी पी ओमध्ये समाविष्ट केली जाईल. मित्रांनो, सी पी ए ओने म्हटले आहे की भविष्यात निवृत्तीवेतनधारकांच्या निश्चित वैद्यकीय भत्त्यांशी संबंधित सर्व प्रकरणे आणि त्यांची थकबाकी डिजिटल पद्धतीने पाठवली जातील. आता पेन्शनधारकांच्या ई पी पी ओमध्ये निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकीचा एक कॉलम असेल, जेणेकरून पेन्शनधारकांना या गोष्टीची जाणीव होईल. बैठकीत घेतला निर्णय. मित्रांनो मित्रांनो सी पी ए ओने सहा पाच दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार या संदर्भात एक बैठक घेण्यात आली आहे. बैठकीत पेन्शन थकबाकी आणि फिक्स वैद्यकीय भत्त्यांबाबत सविस्तर चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी ई पी पी ओमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना कळू शकेल की त्यांना किती थकबाकी मिळाली आहे, त्यांना किती मिळणार आहे, त्यांना निश्चित वैद्यकीय भत्ता किती मिळत आहे. या तारखेपर्यंत प्रणालीमध्ये बदल करावयाचे आहेत. मित्रांनो, सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांच्या सी पी पी सी प्रमुखांना पंधरा पाच दोन हजार चोवीस पर्यंत प्रणालीमध्ये आवश्यक बदल करण्यास सांगितले होते. अर्थपूर्ण निकाल मिळाल्यानंतर निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी संबंधित सर्व प्रकरणाची प्रक्रिया डिजिटल पद्धतीने पूर्ण केली जाईल.
मॅन्युअल प्रक्रियेपासून मुक्त होईल. मित्रांनो, अशा प्रकारे पेन्शनधारकांना मॅन्युअल प्रक्रियेतून दिलासा मिळेल. कोणत्याही निवृत्तीवेतनधारक ई पी पी ओमध्ये त्यांचा निश्चित वैद्यकीय भत्त्यांची किंवा थकबाकीची स्थिती पाहण्यास सक्षम असेल. सी पी ए ओने सांगितले आहे की पेन्शन देणाऱ्या बँकांना ही प्रक्रिया सुरू करताना काही अडचण आल्यास त्या बाबतीत ते तांत्रिक मदतीसाठी धीरज कुमार, वैज्ञानिक अधिकारी S B C P A O यांच्याशी संपर्क साधू शकतात. तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.